बाळापूर शहरात तिसऱ्या श्रावणी सोमवार निमित्त छत्रपती सेनेच्या वतीने भव्य दिव्य कावड काढून बाळापूर शहर दुमदुमले होते. बाळापूर शहरात तिसऱ्या श्रावणी सोमवार निमित्त छत्रपती सेनेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील श्री क्षेत्र नागझरी ते बाळापूर पदयात्रा करून तेलीपुरा विभागातील रत्नेश्वर भोलेनाथला जलाभिषेक करण्यात आला. या कावड यात्रेत हनुमानाची प्रतिकृती आणून शहर चांगलेच दुमदुमले होते. छत्रपती सेना कावड मंडळाचे बसस्थानक चौकात आगमन होताच कावडचे पूजन भाजपा जिल्हाध्यक्ष किशोर मांगटे पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष कृष्णा अंधारे, संदीप पाटील, अनिल राऊत, अमोल साबळे, गणेश तायडे, बाळू बगाडे, शामराव शेलार, किशोर चंद्र गुजराती, गजानन महाराजपुरी, अशोक मंडले, गजानन खारोडे, ब्रिजमोहन मंद्रेले, उमेशप्पा भुसारी, योगेश ठाकूर, बंटी महाराज कानकुब्ज, निर्भय सिंह ठाकूर, काँग्रेसचे प्रदेश महासचिव प्रकाश तायडे, भूषण गुजराती, किशोर कुचके, प्रकाश श्रीमाळी, प्रितेश गुजराती, बबलू जडिये, पत्रकार रमेश ठाकरे, रामदास वानखडे यांच्यासह भोलेनाथ भक्तांनी कावडचे पूजन केले. ही कावड यात्रा अकोला नाका येथून प्रारंभ होऊन तेलीपुरा येथील रत्नेश्वर मंदिर या ठिकाणी भोलेनाथला जलाभिषेक आरती करून उसळीच्या महाप्रसादाने सांगता करण्यात आली. यावेळी कावड मिरवणुकीत बाळापूरचे ठाणेदार अनिल जुमळे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. प्रतिनिधी Amol Jamode, N T V news Marathi, Balapur, Akola.